आज आपण श्रीकृष्ण जयंतीनिमित्त सर्वात सोपी आणि झटपट अशी शेवयाची खीर बनवूया. तर नमस्कार मंडळी, मी Chaitali Mom's recipes and creative लाईफस्टाईलमध्ये तुमचे खूप खूप स्वागत करते. चला तर मग रेसिपीला सुरुवात करूया. तर सर्वात आधी कढईमध्ये मी दोन चमचे साजूक तूप टाकून घेत आहे. त्यानंतर इथे मी खलबत्त्यामध्ये काजू आणि बदाम हे कुटून घेतले आहे, ते घालून घेत आहे आणि हे गॅसच्या मीडियम फ्लेमवरती एक मिनिटभर आपण परतून घेऊया आणि मनुके घालून घेऊया. मनुके हे आपल्याला अर्धा मिनिटच परतून घ्यायचे आहे. ड्रायफ्रूट्स हे परतून झाल्यानंतर यामध्ये मी घरी बनवलेल्या ज्या शेवया आहे त्या दोन मोठ्या मुठी टाकून घेत आहे. आता गॅसच्या लो फ्लेमवरती आपल्याला सतत चमचा चालून या शेवया सोनेरी रंग येईपर्यंत भाजून घ्यायच्या आहे. तर इकडे ह्या शेवया भाजत आहे, तर मी दुसऱ्या गॅसवरती एक ग्लास पाणी आणि अर्धा ग्लास दूध हे एका पातेल्यामध्ये एकत्र करून तापायला ठेवलं आहे. तर इथे बघा तुम्ही, मस्त अशा शेवया सोनेरी रंग येईपर्यंत भाजल्या आहे. आता यामध्ये आपण जे तापवलेलं दूध आणि पाणी आहे ते घालून घेऊया. तर इथे दुधाचं आणि पाण्याचं प्रमाण तुम्ही अर्धा अर्ध सुद्धा घेऊ शकता. तर सुरुवातीला आपल्याला या खिरीला गॅसच्या फुल फ्लेमवरती एक उकळी येऊ द्यायची आहे आणि एक उकळी आली की यामध्ये आपण अर्धी वाटी साखर घालून घेऊया आणि पाच ते सहा मिनिट गॅसच्या लो फ्लेमवरती मस्त ह्या शेवया आपण दुधामध्ये शिजून घेऊया आणि मध्ये मध्ये आपल्याला चमच्याने हे ढवळत राहायचं आहे दोनदा तीनदा. तर हे बघा, पाच ते सहा मिनिट झाले आहे, मस्त ह्या शेवया शिजल्या आहे आणि खीरसुद्धा छान अशी घट्ट झाली आहे. तर आता सर्वात शेवटी यामध्ये आपण दोन चमचे साजूक तूप घालून घेऊया आणि इलायची पावडर इथे घालून घेऊया पाव चमचा आणि हे आपण एकदा एकजीव करून घेऊया आणि त्यानंतर गॅसची फ्लेम बंद करूया. तर तयार आहे आपली श्रीकृष्ण जयंतीनिमित्त शेवयाची खीर. तर मंडळी, या श्रीकृष्ण जयंतीला शेवयाची खीर नक्की करून बघा आणि कशी झाली ते मला कमेंट करून नक्की सांगा. आणि दहीहंडी उत्सव निमित्त मी रांगोळीसुद्धा काढली आहे, याचा व्हिडिओ मी या व्हिडिओच्या सर्वात शेवटी स्क्रीनवरती शेअर केला आहे, तिथे जाऊन तुम्ही क्लिक करून बघा. व तुम्ही माझ्या यूट्यूब चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला नक्की सबस्क्राईब करा व बेल आयकॉन क्लिक करायला विसरू नका. भेटूया एका पुढच्या अशाच नवीन रेसिपीसोबत. आणि हो, सर्वात महत्त्वाचे म्हणजे स्वस्त रहा, मस्त रहा, जिभेचे चोचले पुरवत रहा. धन्यवाद.